तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल मी कुठेतरी बाहेर चाललो आहे. बघू शकता इकडे माझी बॅग वगैरे मी घेतलेली आहे, एक साईड बॅग पण आहे, बॅकपॅक. तर चला तुम्हाला माझी जर्नी बघायला भेटेल, मी कसा जाणार आहे आसामला. तर सोबत जर्नी बघण्यासाठी. तर मित्रांनो, JNPTला आपले दादा सोडायला आले होते आणि त्यानंतर आपण तिकडनं उबर केली होती. डायरेक्टली आपल्याला जायचं आहे आता एअरपोर्टला. तर हे बघा, उबरवाले दादा आपल्याला न्यायला आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण आता एअरपोर्टला भेटूया. तुम्हाला एअरपोर्टचा सीन दाखवतो. जरा इकडचं सीन बघा होते, बघू जरा. आता आपण आहे ना अटल सेतूवरून जाणार आहोत, तर तिकडे पोहोचलो ना की अटल सेतूचा जो व्ह्यू आहे तुम्हाला दाखवेन मी. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण एअरपोर्टला पोहोचलो आहोत. मागे बघू शकता आकाश एअरलाईनचा आपला प्लेन आहे. तर गेट नंबर 2ला आपण पोहोचलेलो आहोत. इकडे बघू शकता कसं आहे ते बघा, तिकडनं विमान उडत आहे तिकडे. ही आपली बॅग आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. इकडे हा जो गेट आहे ना, इकडे सिक्युरिटी चेकिंग वगैरे होते आणि तिकडनं आपण बॅग घेऊन आतमध्ये आलेलो आहोत. तर इकडे आपण आता पुढे जातोय. जो पुढचं पुढे काय असेल ना ते तुम्हाला पुढे दाखवतोय. तर चला.
अ से शुरू होते हुए जो दाम ये सब हम लोग का उल्टा है।
तर इकडे चेकिंग झाली ना, त्याच्यानंतर आपण बोर्डिंगसाठी जाणार आहोत, बोर्डिंगच्या लाईनिंगमध्ये. तर अगोदर आपण चेकिंग करून घेऊया. तर मित्रांनो, आपण आहे ना चेकिंगच्या लाईनमधून बाहेर पडलेलो आहोत. तिकडे खूप मोठी लाईन होती, तुम्ही बघितलं असेल. तर तिकडनं आहे ना आपल्याला हे बोर्डिंग पास दिलेलं आहे. ऑनलाईन बोर्डिंग पास काढलं ना तरी पण आपल्याला इकडे येऊन बोर्डिंग पास काढावं लागतं. तर हे बोर्डिंग पासवर आपल्याला एक नंबर असतो, म्हणजे गेट नंबर असतो. तर आपल्याला आता 25 गेट नंबरला जायचं आहे. तर इकडे बघू शकता वर 21 to 31 number दिला आहे गेट नंबर. तर आपल्याला याच्यात 25 नंबरला जायचं आहे. तर चला मित्रांनो, तिकडे जाऊया आपण. फ्लाईटने ट्रॅव्हल आपलं पहिल्यांदा आहे आणि हा वेगळाच अनुभव आहे. बरं वाटतं, खूप चांगलं वाटतंय. हा अनुभव पण घ्यायचा होता आणि आता घेतोय मी.
तर मित्रांनो, आता इकडे जिथं आलेलो आहोत ना, तर आपल्या बॅगमध्ये सगळे लॅपटॉप आणि मोबाईल्स वगैरे जे काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील ना, त्या काढून आपल्या इकडे चेक करायला लागते. तर चला मी आता त्या लाईनमध्ये लागतोय, तिकडे सर्व चेक करून घेतो, त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटतो. मी पूर्ण बॅगमध्ये जेवढं सामान होतं ना तिकडे खाली केलं आणि इकडे टाकतोय आणि मग पुढे जाणार आहे. तर आपण तिकडे घेऊया पुन्हा बॅग आपली, त्याला सगळं कलेक्ट करून नंतर बॅगमध्ये पुन्हा भरून आपल्याला पुढे जायला लागेल. तर चला, ते बघू शकता आपण इकडे कलेक्ट केलेले आहेत, आता बॅगमध्ये भरतोय. खाली बघू शकता माझे शूज पण त्यांनी काढायला लावले, कारण सेफ्टी शूज आहेत, मेटॅलिक आहेत त्याच्यात, तर ते पण काढायला लावत आहेत. तर चला पॅकिंग करतोय पुन्हा आणि पुढे जाऊया आपण. चला आपला गेट नंबर 27 शोधूया कुठे आहे. इकडे बघू शकता लक्झरीज दुकानं पण आहेत. बघूया आपल्याला गेट नंबर 7 भेटतोय काय, मला तर काही माहिती नाही आहे. शोधतो इकडे तिकडे कुठे आहे काय, कुठेतरी लिहिलेलं असेल समजा. इकडे बघा गेट नंबर 22 आहे, तसंच कुठेतरी लिहिलेलं असेल. तर चला डायरेक्टली फ्लाईटमध्ये बसूया, त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं दाखवते मी. तर तिकडे बघू शकताय ना, इथे आपला गेट नंबर 27 आहे, इकडनं आपल्याला जायला लागेल. आणि इकडे सर्व लोकं बसले आहेत, म्हणजे इकडे सिटिंगचे अरेंजमेंट आहे वेटिंगसाठी. तर इकडनं झाल्यानंतर त्या गेटने आपण तसं तिकडे जाऊ. तर मित्रांनो, आपली बोर्डिंग झालेली आहे आणि आपण आत आलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो आपल्याला सिटिंग एरिया कसा आहे. तर आता कसं असतं ना, आपला झोन 4 आहे, याच्यावर झोन 4 म्हणून लिहिले आहे. तर झोन 4 जे असतील म्हणजे 25 to 32 जे सीट नंबर असतील त्यांना अगोदर सोडलं जातं. तर आपला पहिलाच नंबर होता म्हणून आपल्याला लवकर सोडलेला आहे. तर चला बघूया, सीट नंबर जर आपला शोधावं लागेल, मला माहिती नाही कुठे आहे नक्की, इकडे लिहिलेलं तर आहे. मित्रांनो, आपण सीटवर बसलो आहोत, बघू शकता इकडे.
आणि सीट पण बघू शकता, आपल्याला विंडो सीटच आपण सिलेक्ट केली होती, कारण आपल्याला फर्स्ट टाईम आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाहेरचे नजारे पण बघायचे आहेत. आणि खरंच खूप चांगली सीट भेटलेली आहे आपल्याला.
So open it after 3 minutes.
या, ओके, thank you.
मैं नहीं दिख रहा. Welcome.
तर मित्रांनो, विमानातून आता मी बाहेर आलोय आणि इकडे बघू शकताय बस लागलेली आहे, तर त्या बसमध्ये जाऊया. आणि बसमधून आपण उतरतोय.
मित्रांनो, इकडे बघा, इकडनं आहे ना असे बॅग्स येत राहतात, म्हणजे आपण जे तिकडे टाकले होते ना आणि तिकडे पुन्हा रिटर्न जातात. तर इकडनं बॅग येतील आणि आपण आपली बॅग ओळखून रिसीव्ह करायची. तर आपली बॅग मला इकडे भेटलेली आहे. तर आपण आता बाहेर जातोय, ठीक आहे. मित्रांनो, आता मी निघलो इकडनं, एअरपोर्टवरून बाहेर निघतोय आणि टॅक्सी नाही तर काहीतरी बघतोय आपल्याला इकडे रूमवर जायला. तर मित्रांनो, मी माझी जर्नी कशी होती हे तुम्हाला मी रूमवर पोचल्यानंतर एक्सप्लेन करेन. तर चला आता गाडी पकडतोय आणि आपण जाऊया. आहोत. बघू शकता हे एअरपोर्ट आहे आणि इकडं यांची आपण कॅब बुक केलेली आहे आणि कॅबने आपण जाणार आहोत पलटण बाजारला. तर चला. तर मित्रांनो, आता आपण हॉटेलला पोहोचलेलो आहोत आणि माझा प्रवास कसा झाला म्हणावा तर खूप चांगला झालेला आहे. माझा पण फर्स्ट टाईम होतं, त्याच्यामुळे मला पण काही गोष्टी माहिती नव्हत्या. तर मी पण इकडे तिकडे विचार विचारत एवढ्या लांब आलेलो आहे. आणि जर कोण प्रवास करत असेल विमानाने तर त्यांच्यासाठी सांगतोय, त्यांचं पण जर फर्स्ट टाईम असेल तर असं घाबरण्यासारखं काही नाही आहे. जेव्हा टेक ऑफ होतो आणि लँडिंग होतं ना, तेव्हा जर आपल्याला पाळण्यात बसल्यासारखं, जसं रोलर कोस्टर असतो किंवा पाळणा असतो ना, त्याच्यात बसल्यासारखं वाटतं. नाहीतर वर गेल्यावर पूर्ण विमान स्टेबल होतं, घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. आता मी इकडे पोचलेलो आहे. आता मी गुवाहाटीमध्ये आहे, आसाममधील गुवाहाटीमध्ये आहे. आणि